नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप टेन घडामोडींचा. गुजरातमध्ये फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये झालेल्या गोध्रा कांडावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उघडपणे भाष्य केलंय. मी आमदार होऊन तीन दिवस झाले होते आणि गोध्रा येथे ट्रेनला आग लागल्याची माहिती मिळताच मी तिथे जाण्याचा निर्णय घेतला होता. मी गोध्रा दुर्घटनेचं सत्य माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. मी सभागृहात होतो. बाहेर येताच मी म्हटलं की मला गोध्राला जायचंय. मला वाटतं ते एकच हेलिकॉप्टर ओ एन जी सीचं होतं, पण त्यांनी सांगितलं की ते सिंगल इंजिन हेलिकॉप्टर असल्यानं ते कोणत्याही व्ही I पीला त्यात प्रवास करण्याची परवानगी देऊ शकत नाही. आम्ही वाद घातला आणि म्हटलो की जे काही होईल त्याला जबाबदार मी असेन, मी तेही तुम्हाला लेखी स्वरूपात देईन, असंही मोदींनी म्हटलंय. केंद्र सरकारनं देशातील सर्व राज्यांना कर परतावा जारी केलाय. भांडवली खर्चाला गती देण्यासाठी विकास कल्याणाशी संबंधित खर्चांना वित्त पुरवठा करण्यासाठी केंद्रानं राज्यांना एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी रुपयांचे कर हस्तांतरण केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानलेत. बारामती विधानसभेवरून अजित पवार यांनी शरद पवार यांना टोला लगावलाय. माझ्या भावाला मी निरोप पाठवला होता, माझ्या विरोधात मुलाला उभा करू नकोस, पण त्यांना वाटलं साहेबांच्या मागे बारामती, पण त्यांना काय माहीत साहेबांच्या नंतर बारामती अजित पवारांच्या मागे, असा टोला अजित पवारांनी शरद पवारांना लगावलाय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सध्या राज्यात चांगले चर्चेत असून या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय आणि हत्येचे मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेले वाल्मिक कराड यांनी शरणागती पत्करल्यानंतर आता त्यांचा मुलगा सुनील कराड देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड यांच्या मुलाविरोधात सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात तक्रार अर्ज करण्यात आला असून सुनील कराड यांनी त्यांच्या मॅनेजरच्या घरात घुसून पिस्तुलाच्या धाकाने दोन ट्रक, दोन कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप यात करण्यात आलाय. आज माझ्या वडिलांना जाऊन एक महिना होऊन गेलाय. पोलीस प्रशासनाचा जो तपास चालू आहे त्याबद्दल आम्हाला काही कळवलं गेलं नाहीये. एका आरोपी अद्यापही फरारच आहे. आम्ही कुटुंबियांनी विचारपूस केली असताना पोलीस तो तपास कुठपर्यंत आलाय याची माहितीच देत नाहीत. तपास कोणत्या प्रकारे चालू आहे याची माहिती त्यांनी सांगितलेली नाही. पोलीस प्रशासनाला आणि सरकारला माझी एकच विनंती आहे, पोलीस प्रशासनाचा जो तपास चालू आहे त्याबद्दल आम्हाला वेळोवेळी कळवण्यात यावं एवढीच आमची विनंती आहे, असं वैभवी देशमुख यांनी आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केलेल्या एका वक्तव्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे शिलेदार खासदार अरविंद सावंत यांनी निशाणा साधलाय. अमोल कोल्हे तेव्हा राजकारणातही नव्हते, तेव्हा शिवसेनेचा जन्म झालाय. आम्हाला झोपेतून जागा होत नाही हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. शिवसेना ही जागीच आहे आणि Maharashtra तल्या मराठी माणसांसाठी ती कायम जागीच राहील. आम्ही काय करायचं ते अमोल कोल्हेंनी आम्हाला सांगू नये, अशा शब्दात अमोल कोल्हे यांना खासदार अरविंद सावंत यांनी सुनावलंय. धाराशिवमध्ये आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणी प्रकरणात न्यायाची मागणी करण्यासाठी धाराशिवकर आज रस्त्यावर उतरणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा आज धडकणार असून संभाजीराजे छत्रपती, मनोज जरांगे पाटील, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस तसंच संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, अभिमन्यू पवार, ज्योती मेटे आणि दीपक केदारसह जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधी या मोर्चात उपस्थित राहण्याचं सांगण्यात आलंय. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना शपथविधी आधी हुशमनी प्रकरणात न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालाय. कोर्टाने ट्रम्प यांची हशमनी प्रकरणातील सर्व चौतीस आरोपांमधून बिनशर्त मुक्तता केली आहे. यासोबतच न्यायालयाने त्यांना राष्ट्राध्यक्ष पदाच्या दुसऱ्या कार्यकाळासाठी शुभेच्छाही दिल्यात. नंतर आता न्यायालयाच्या या निकालानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचा राष्ट्राध्यक्ष म्हणून दुसऱ्यांदा शपथ घेण्याचा मार्ग मोकळा झालाय. सिरियातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सिरियाची राजधानी दमिश्क येथील उमय्यद मशिदीमध्ये शुक्रवारी चेंगराचेंगरी झाली आहे. या घटनेत तीन महिलांचा मृत्यू झालाय तर पाच मुलं जखमी आहेत. व्हाईट हेल्मेटच्या मते या घटनेदरम्यान मुलांना फ्रॅक्चर, गंभीर दुखापत झाली आणि काही जण बेशुद्ध पडले. राज्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात चढ उतार होतीये. पावसाला पोषक वातावरण तयार झालं असून उत्तर कोकणासह मराठवाडा आणि उत्तर Maharashtra त अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. किमान तापमानात येत्या दोन दिवसात हळूहळू वाढ होणार असून दोन ते तीन अंशांनी त्यात वाढ होणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.